वेगाने बदलत जाणाऱ्या परिस्थितीचा मुकाबला करताना निवडणूक प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात महायुतीचे उमेदवार केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री Raosaheb Danve, महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर Kalyan Kale यांच्यासह वंचित बहुजन आघाडी व अपक्षांच्या राजकीय कौशल्याची कसोटी पाहणारी निवडणूक जालन्यात होताना दिसली. जालन्याचं मतदान तेरा मेला पार पडलं असलं तरीही जालन्याची चर्चा अजूनही सुरूच आहे, कारण jalna loksabha मतदारसंघ भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला समजला जातो. या ठिकाणाहून Raosaheb Danve सलग सहाव्यांदा निवडणूक रिंगणात आहे. त्यांच्यासमोर महाविकास आघाडीचे डॉक्टर Kalyan Kale त्यांनी तगडं आव्हान उभं केलं होतं. वंचित बहुजन आघाडी व अपक्षांकडून लढतीत जालन्याच्या निवडणुकीत वेगळाच रंग भरला होता. त्यामुळे कडक उन्हात तापलेल्या राजकीय वातावरणाच्या नफा तोट्याचं गणित मांडताना चांगलीच दमछाक पाहायला मिळाली. मराठा समाजाच्या आंदोलनाच्या ग्रामीण भागातील आव्हान हे या ठिकाणचं सर्वात मोठं चित्र होतं. लोकसभेची निवडणूक असली तरी या ठिकाणी स्थानिक नेतृत्वाभोवतीच प्रचार फिरत होता. Raosaheb Danve यांना पक्षासह मित्रपक्षांना सोबत घेऊन यंत्रणा सक्रिय करण्याचं आव्हान होतं, तर महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर Kalyan Kale यांच्यासमोर पक्षासंघटना आणि वातावरणातील बदल ओळखून यंत्रणा लावण्याचं मोठं आव्हान होतं. वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पक्ष आणि अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांचाही जालन्यातील प्रचारात जोर पाहायला मिळत होता. त्यामुळे जालन्याची ही लढत अत्यंत अटीतटीची झाली. राज्यात तीन टप्प्यात मतदानाचा टक्का चिंतेचा विषय बनला होता. त्यात चौथ्या टप्प्यातील जालन्यातील उमेदवारांनी राबवलेल्या यंत्रणेतून किती मतदान वाढवलं जाईल यावर पुढची गणिते अवलंबून असणार होती. तर जालन्यामध्ये एकूण अठ्ठावन्न पॉईंट पंच्याऐंशी टक्के मतदान झालं. या ठिकाणी भाजप उमेदवार Raosaheb Danve यांना शिवसेनेचे माजी मंत्री अर्जुन खोतकर यांना प्रचारात सोबत घेण्यात यश मिळालं होतं. डॉक्टर Kalyan Kale यांना फुलंब्री आणि पैठण विधानसभा मतदारसंघातून चांगला प्रतिसाद मिळाला. दुसरीकडे भोकरदन, जाफराबाद, jalna, सिल्लोड आणि बदनापूर या तालुक्यात Raosaheb दानवेंसाठी अनुकूल वातावरणाची अपेक्षा व्यक्त केली जात होती आणि तसा पाठिंबाही त्यांना मिळाला. आमदार कैलास गोरंट्याल, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे भास्कर अंबेकर, माजी आमदार चंद्रकांत दानवे यांच्या यंत्रणा किती प्रभावीपणे कार्यरत होतील यावर काळे यांची सगळी गणिते अवलंबून होती. तसेच Raosaheb Danve यांना मोदींच्या नावाखाली आणि ग्रामीण लोकांसोबत असलेला कनेक्ट याचमुळे त्यांना बरीच मतं पडू शकतात अशी चर्चा होती. पण मागील पाच निवडणुकीत दानवेंना शिवसेनाची साथ मिळत होती, पण आता शिवसेना फुटीमुळे दानवेंना याचा फटका बसू शकतो असं देखील बोलल्या जात होतं.
jalna loksabha मतदारसंघात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तीन आणि jalna जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. या सहापैकी भाजपाचे तीन, शिवसेनेचे दोन आणि काँग्रेसचा एक आमदार आहे. त्यामुळे या ठिकाणी दोघांना देखील सारखाच प्रतिसाद मिळण्याचं चित्र होतं. पण या ठिकाणी मोदींच्या संविधान बदलाच्या भूमिकेमुळे jalna मतदारसंघातील मुस्लिम आणि दलित मतदार हे दानवेंच्या विरोधात जाईल अशी चित्र होती. दुसरीकडे मराठा आरक्षणामुळे देखील दानवेंना पराभवाचा सामना करावा लागू शकतो अशा चर्चा होत्या. कारण मनोज jarange यांनी म्हटलं होतं की मराठा आरक्षणासाठी जो कोणी विरोध करेल त्यांना पाडा. त्यामुळे या ठिकाणचा मराठा समाज हा दानवेंच्या विरोधात गेल्याच्या चर्चा होत्या. त्यातच दुसरीकडे जालन्यात उभे असलेले अपक्ष उमेदवार मंगेश साबळे. मंगेश साबळे हे फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा गावचे सरपंच. हे त्यांच्या आक्रमक आंदोलनांमुळे अनेकदा चर्चेत आले. काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यात तहसील कार्यालयासमोर तरुणाने चक्क दोन लाख रुपये उधळून लावले होते. अधिकारी विहीर खोदण्यासाठी शेतकऱ्यांकडून पैसे मागत असल्याचा आरोप करत तरुणांनी दोन लाख रुपये शासकीय कार्यालयासमोर उधळले होते. हे पैसे उधळणारा देखील मंगेश साबळे होता. तर मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज jarange यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू होतं. या आंदोलनात पोलिसांकडून लाठीचार्ज झाला आणि यामध्ये अनेक महिला व पुरुष जखमी झाले. या घटनेचे पडसाद राज्यभरात उमटले. त्यात मंगेश साबळे यांनी आपली नवी कोरी कार पेट्रोल टाकून जाळून टाकली होती. त्याचबरोबर मनोज jarange यांना अटक करण्याची मागणी करणाऱ्या आणि मराठा समाजाबद्दल वेगवेगळी वक्तव्य करणाऱ्या गुणरत्न सदावर्ते यांच्या वक्तव्यानंतर मराठा समाजातून रोष व्यक्त केला गेला. याचाच राग मनात धरून मंगेश साबळे या तरुणाने मुंबई येथे गुणरत्न सदावर्ते यांच्या गाडीची तोडफोड केल्याचं सांगितलं गेलं. मराठा समाजाच्या आंदोलनातील आक्रमक चेहरा म्हणून मंगेश साबळे यांचा चेहरा पूर्ण महाराष्ट्रात पोहोचला. यामुळे जालन्यातील मराठा समाजाची मतं मंगेश साबळे खेचून आणू शकतात. पण मनोज jarange समर्थक आणि अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांच्यात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात शाब्दिक चकमक झाली. मराठा समाजाचा आक्रमक चेहरा असला तरीही मंगेश साबळेंचा मायनस पॉईंट बनला तो म्हणजे मनोज jarange यांचं वक्तव्य. मनोज jarange यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की निवडणुकीमध्ये कुठेही आमचा हस्तक्षेप होणार नाही. त्यात आता मंगेश साबळे यांच्या मराठा समाजाच्या हक्काच्या मतांमध्ये विभाजन होईल असं बोलल्या जात होतं. त्यामुळे याचा फटका मंगेश साबळेंना बसू शकतो असं बोलल्या जातंय. त्यात सिल्लोड घाटनांद्रामध्ये दानवेंचं प्रचार सभेच्या वेळी मराठा समाजाकडून झालेल्या विरोधामुळे दानवेंना आपली सभा आवर्ती घ्यावी लागली. त्यावरून मराठा समाज दानवेंना किती पाठिंबा देणार याचा अंदाज येऊ शकतो. दुसरीकडे डॉक्टर Kalyan Kale हे Raosaheb Danve यांच्या विरोधात निवडणूक रिंगणात असून काळे हे विलासराव देशमुख यांचे निकटवर्तीय राहिलेत.
त्यात काळे यांनी वेळोवेळी भाजपवर थेट टीका केल्याचं बघायला मिळालं असलं तरीही कल्याण काळे यांना लोकसभेचा अनुभव कमी आहे, पण त्यांनी मतदारसंघ पूर्ण पिंजून काढला होता. त्यात रावसाहेब दानवेंच्या विरोधात असलेला मराठा समाज हा कल्याण काळेंना पाठिंबा देणार असं चित्र होतं. पण अपक्ष उमेदवार मंगेश साबळे आणि कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे या तिघांमध्ये मराठा समाजाची मते विभागली जाऊ शकतात. पण आता त्यात मराठा फॅक्टर दानवेंना मोठ्या प्रमाणात मागे खेचू शकतो अशा चर्चा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ बघून काय वाटतं? जालन्यात नक्की कोणाचा नावाचा गुलाल उधळणार? कमेंट करून नक्की कळवा.